Eknath Shinde आणि devendra fadnavis या दोघांमध्ये देखील विधानसभेत मी सिनियर आहे, मात्र हे दोघे पुढे निघून गेले, मी मागेच राहिलो, अशी खदखद अजित पवारांनी बोलून दाखवली आहे. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली, तशी ऑफर मला दिली असती तर संपूर्ण पार्टीच घेऊन आलो असतो, असं विधान देखील अजित पवारांनी केलंय आणि त्यानंतर एकच हशा पिकला. त्यानंतर भाषणासाठी आलेल्या devendra fadnaviसांनी यावर प्रत्युत्तर दिलंय. अजितदादा आणि मी केलेला रेकॉर्ड कुणीच करू शकत नाही असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे. तर हा फक्त इंटरव्हल आहे, माझा खरा सिनेमा बाकी आहे, असा पलटवार मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केलाय. ठाण्यातल्या गडकरी रंगायतन इथं योद्धा कर्मयोगी Eknath Shinde या चरित्र ग्रंथाचा प्रकाशन सोहळा पार पडला. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते चरित्र ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलं. त्यावेळी तिघांनी केलेल्या शाब्दिक फटकेबाजीची जोरदार चर्चा आहे.
तसं बघितलं तर माझ्या माहितीप्रमाणे देवेंद्रजींची टर्म 99ला सुरू झाली, त्याच्यामध्ये एकनाथरावांची 2004ला सुरू झाली. ह्या सगळ्यांच्यामध्ये विधानसभेमध्ये सिनियर मी आहे. मी 90ला बॅचचा आहे. हे बाकीचे सगळे माझ्या मागचे आहेत, परंतु सगळे माझ्या पुढे निघून गेले, मी मागच राहिलोय. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या. शेवटी ज्या त्या गोष्टी ज्या त्या वेळेस घडत असतात. मी गमतीनं काहींना म्हणालो, अरे तुम्ही ज्यावेळेस एकनाथराव शिंदेंना सांगितलं तुम्ही जर आला इतके आमदार घेऊन तर मुख्यमंत्री करणार, मला सांगायचं मी तर सगळी पार्टीच आणली असती.
असं म्हणाले की ते आमच्यापेक्षा सिनियर आहेत आणि तेच मागे राहून गेले. पण दादा, तुम्ही आणि मी जो रेकॉर्ड केलाय तो कोणी तोडूच शकत नाही. म्हणजे 48 72 तासाचा रेकॉर्ड तर आपला आहेच, पण त्याहीपेक्षा मी असा मुख्यमंत्री झालो की जो एकाच टर्ममध्ये मुख्यमंत्री झाला, विरोधी पक्षनेताही झाला आणि उपमुख्यमंत्री झाला. आणि तुम्ही एकाच टर्ममध्ये उपमुख्यमंत्री झालात, परत विरोधी पक्षनेते झालात आणि परत उपमुख्यमंत्री झालात.
एखाद्याचं साधारणतः आपण पाहतो, एखाद्या व्यक्तीचं चरित्र प्रकाशित होतं तेव्हा त्या व्यक्तीचं योगदान देऊन झालं असं आपण समजतो. पण हे पुस्तक म्हणजे माझ्या कारकिर्दीचा क्लायमॅक्स नाही, इंटरव्हलही नाही, हा तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है.
Zee 24 Taas.